भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माती भाळावर लावितो, तिची कस्तुरी गंधित माती भाळावर लावितो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो!
हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे, स्वतंत्र भारताचे. उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला. नतमस्तक मी त्या सगळ्यांना ज्यांनी माझा हा देश घडविला, ज्यांनी माझा हा देश घडविला. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? Kokancha Prasad ह्या मराठी यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओ नवीन व्हिडिओमध्ये मी आपला प्रसाद आपलं मनपूर्वक स्वागत करतो. अ, मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट, अर्थातच आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस आणि आज आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त देशभरात नव्हे देशभरात मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणात उत्साहात जल्लोषात आज आपला देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातोय. तर या व्हिडिओच्या सुरुवातीला सुरुवात करण्या अगोदरच आपण ज्या ज्या शूरवीरांनी आपल्या या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या रक्ताची आहुती दिली, आपले, अ, प्राण, अ, देशासाठी वाहिले, अशा सर्व आपल्या शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून, वंदन करून आपल्या या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर मित्रांनो, आजचा दिवस असा असणार आहे की आज आपण जातोय आपल्या, अ, मराठी शाळेमध्ये, जिथे आज आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिवस, अ, साजरा होतोय, ध्वजारोहण होणार आहे आणि तिथून पुढे, अ, सगळं जे आहे ते मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवत जाणार आहे. चला.
स्वागतम सुस्वागतम. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस संपूर्ण देशभरात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा केला जात आहे.
आजच्या या कार्यक्रमास उपस्थित आपल्या कोलमांडले गावाचे प्रथम नागरिक सरपंच श्री नितीन भाऊ जोशी, उपसरपंच सुगंधाताई जाधव, माजी सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामसेवक यांचं या ठिकाणी मी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आपल्या कोलमांडले गावातील सर्व समाजातील सन्माननीय ग्रामस्थ मंडळी, आपणा सर्वांचे मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. आपणा सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. त्यापूर्वी आपल्या देशावर इंग्रजांचे राज्य होते. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक थोर महापुरुषांनी तसेच क्रांतिकारकांनी आपले मोलाचे योगदान दिले. महात्मा मुळेच आपण स्वातंत्र्याची ही पहाट आज या ठिकाणी पाहत आहोत. त्याचबरोबर आपल्या भारत देशाच्या सीमेवर आपल्या देशाचे जवान रात्रंदिवस या देशाचे रक्षण करत आहेत. त्यांच्याचमुळे आपण या देशात सुखाने व आनंदाने राहू शकतो. आजचा दिवस आहे तो या सर्व महापुरुषांच्या, क्रांतिकारकांच्या, वीर जवानांच्या आठवणींना उजाळा देण्याचा, त्यांना नमन करण्याचा. पुन्हा एकदा उपस्थित सर्व मान्यवरांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व यापुढील कार्यक्रमाकडे वळतो. यानंतर ध्वजारोहणाचा कार्यक्रम होईल. त्यासाठी मी आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम यांना विनंती करेल की त्यांनी राष्ट्रीय झेंड्याचं ध्वजारोहण करायचं आहे. एक साथ सावधान, ध्वजनी आगे बढ़ेंगे, आगे बढ़. एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
गण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध मराठा मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगल नायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हात नीचे.
भारत माता की जय. भारत माता की भारत माता की भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो.
जय. जय. विजय असो.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. वंदे मातरम. वंदे मातरम. वंदे मातरम. एक दोन तीन चार. तिरंग्याचा जय जयकार. एक दोन तीन चार. तिरंग्याचा जय जयकार. एक दोन तीन चार. तिरंग्याचा जय जयकार. देश माझा मी देशाचा. तिरंगा माझा अभिमानाचा. देश माझा मी देशाचा. तिरंगा माझा अभिमानाचा. देश माझा मी देशाचा. तिरंगा माझा अभिमानाचा.
धन्यवाद. यानंतर आपल्या शाळेतील विद्यार्थी आपल्यासमोर देशभक्त ध्वजगीत सादर करतील. एक साथ ध्वजगीत शुरू करेंगे. शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान नहीं सकी जाने पाए, जाए जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. आओ प्यारे वीरो आओ, देश धर्म बल बलि बलि जाओ, एक साथ सब मिल कर गाओ, प्यारा भारत देश हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, रहे हमारा, रहे हमारा.
यानंतर आपल्या शाळेतील विद्यार्थी आपल्यासमोर देशभक्तीपर गीत सादर करतील. एक साथ देशभक्तीपर गीत शुरू करेंगे, शुरू कर.
ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. आमचा आहे बाणा, ही आमची आहे बोली, अस्मानी झलके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची. राखट देशा कडकड देशा दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. भीमा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या गागरी, योद्ध्यांची अन संतांची तलवारी मालकराची, ही देवदेशान धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची तलवारीच्या पाट्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची, ही भूमी सप्तसुरांची, कंकांची अष्टकलांची, काव्याची शास्त्र विरोधाची, ही भूमी साहित्याची. महाराष्ट्र भूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची.
तर मित्रांनो, आता इथे आपला कोलमांडला मराठी शाळेचा जो ध्वजारोहण आहे तो झाला आहे आणि आता आपण जाणार आहोत ग्रुप ग्रामपंचायत कोलमांडले येथे. अ, तिथला ध्वजारोहण शेवटला होईल, पण त्याच्या अगोदर आहे आपला अ, कोलमांडला उर्दू शाळेमध्ये.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय
विजय हो!
दिनाचा मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एक, दोन, तीन, चार. तिरंगाचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. तिरंगाचा जय जयकार. एक, दोन, तीन, चार. तिरंगाचा जय जयकार. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. माझा मी देशाचा, तिरंगा माझा अभिमानाचा. देश माझा मी देशाचा, तिरंगा माझा अभिमानाचा. तिरंगाचा जय जयकार.
तुम्हाला करतो म्हणजे तुम्ही करतो, आम्ही पण तुम्हाला करू.
जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान.
काय?
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा.
ध्वजनी आगे बढ़ेंगे, आगे बढ़.
मान्यवर, आपणास विनंती केली जाईल की आपल्या हस्ते राष्ट्रीय झेंड्याचे ध्वजारोहण करावे. Clap go on.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जल तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे रखेंगे, नीचे रखेंगे.
रेड विश्राम.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा
जय असो.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एक, दोन, तीन, चार. तिरंग्याचा जय जयकार.
घोषणा जरा.
काका बघ बाबा.
विश्वात शोभुनी राहो, बलसागर भारत विश्वात शोभुनी राहो. कंकण बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रात प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो. बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वास शोभुनी राहो. वैभवी वेश चढवीना, सर्वस्व त्यास अर्पीन, भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयात हृदय जोडून.
महाराष्ट्र माझा. हळू चला, हळू चला. धरती पाणी मातीच्या घागरी, आहा. पट्टाना पट्टानाया पाणी पाजा. हा, कुठे आहे स्वराज बाबू? घे घे घे.
हा.
हा, या आरामात या, धावू नका, आराम आरामात या.
तुझी कस्तुरी गंधित माती भाळावर लावितो, तुझी कस्तुरी गंधित माती भाळावर लावितो, उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो, उंच उंच गगनात तिरंगा. भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा विजय असो. जय जवान जय किसान, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. एक दोन तीन चार, तिरंग्याचा जय जयकार. एक दोन तीन चार, तिरंग्याचा जय जयकार. एक दोन तीन चार, तिरंग्याचा जय जयकार.
झेंडावंदन करायला.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ज्या आपल्या महान व्यक्तींनी आपल्या देशासाठी जे प्राणाचा बलिदान दिलं त्यांचा स्मरणाचा दिवस. खरोखर त्यांनी जे आपल्या देशासाठी जे आज आपण ज्या ज्या घोषणा देतो भारत माता की जय, ज्यांनी प्राणाचा एकदम की त्याग केला, त्यांनी कधी कुठल्या आपल्या घरच्या मुलांचा बाळांचा कधी विचार न करता आपल्या देशासाठी लढले, त्यांना प्रथम मी माझ्याकडून त्यांना श्रद्धांजली वाहतो, आदरांजली वाहतो. आणि आज आपल्या ग्रामपंचायत कोलमांडला तो झेंडा वंदनाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला उपस्थित कोलमांडला ग्रामपंचायतीचे उपसरपंच, सन्माननीय सदस्य, माजी सरपंच, माजी उपसरपंच, माजी सन्माननीय सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक, सहकारी व शिक्षक, अंगणवाडी सेविका, दोन्ही मदतनीस, आशा सेविका, पत्रकार आणि ग्रामपंचायत कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि प्रत्येक मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सहकारी आणि आपल्या पोस्टाचे पोस्टमास्टर मॅडम, सर्वप्रथम ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. आणि
अंजली आगे रहिए, आगे बढ़.
मान्य आपणास विनंती करत आहे की आपल्या हस्ते राष्ट्रीय झेंड्याचे ध्वजारोहण करावे.
ई अच्छा.
मान्य आपणास विनंती करत आहे की आपल्या हस्ते राष्ट्रीय झेंड्याचे ध्वजारोहण करावे.
जनगण मन अधिनायक हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलसितरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
सारे भारतीय माझे बांधव आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशावर माझे प्रेम आहे.
माझ्या देशातल्या समुद्र आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे.
त्या परंपरांचा काही गुणाची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
त्या परंपरांचा काही कोणाची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन.
मी माझ्या पालकांचा,
मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा
गुरूंचा व माणसांचा मान ठेवेन व प्रत्येकाची सौजन्य वागेन.
आणि वडील माणसांचा मान ठेवेन व प्रत्येकाशी सौजन्याने वागेन.
माझा देश आणि माझा देश बांधव
माझा देश आणि माझा देशबांधव यांच्याशी.
त्यांच्याशी निष्ठा
निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे.
मी प्रतिज्ञा करत आहे. त्यांचे कल्याण, त्यांची समृद्धी ह्यातच माझे सगळं.
यांचे कल्याण यातच माझे सौख्य सामावले आहे. जय हिंद, जय हिंद. अ, तर इथे अ, ग्रुप ग्रामपंचायत कोलमांडले यांच्याकडून विद्यार्थ्यांना अ, सा- शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील केलं आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. इकडे अ, महिला बाल कल्याण विभागाकडून दहा टक्के अनुदानातून या विद्यार्थ्यांना अ, ड्रायफ्रूटचं वाटप केलं जात आहे. अ, मुलं तंदुरुस्त राहावी आणि फिट राहावी याच्यासाठी इथे अ, स- धान्य अ, खाऊ वाटप केलं जातं. आपण बघू शकता इकडे आपले जे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि शा- ग्रामपंचायतच्या मॅडम आहेत त्या देखील आहेत, आपले सदस्य आहेत. आणि हे बघू शकता अ, याच्यामध्ये हे बघा, आपण झूम करून दाखवूया. हे बघा, याच्यामध्ये काय काय बदाम आहे, अ, सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या ड्रायफ्रूट आहेत त्या त्याच्यामध्ये.
किशमिश, काजू, बदाम.
ओके, म्हणजे विद्यार्थी अ, सु सुदृढ राहावे याच्यासाठी हे सगळं वाटप केलं जात आहे.
वही वही दिली ना, कुठं ठेवली? रोया, तू काय करशील वही घेऊन?
जन्मभूमी कर्मभूमी गायचं आपण पण.